बारावी नंतर कोणत्या फील्डमध्ये ऍडमिशन घेतलं पाहिजे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या खूप कामात येणार आहे. त्यामुळे याला आधी सेव्ह करून घ्या, कारण मी तुम्हाला आता आठ अशा ब्रांच सांगणार आहे ज्यांना आता आणि भविष्यात जॉबसाठी चांगला स्कोप आहे. यामध्ये पहिली फील्ड येते म्हणजे कम्प्युटर सायन्स आणि I T, ज्यामध्ये ए I, data science, त्यानंतर सायबर सिक्युरिटी, ब्लॉकचेन याला जबरदस्त मागणी आहे. यानंतर दुसरी फील्ड येते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग. याला आता पण आणि भविष्यामध्ये चांगला स्कोप आहे आणि यामध्ये हाय पॅकेज जॉब्स आहेत. यानंतर तिसरी फील्ड आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन, ज्यामध्ये टेलिकॉम, चिप डिझायनिंग आणि रोबोटिक्स मध्ये चांगल्या संधी आहे. त्यानंतर चार नंबर आणि पाच नंबरला आहे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल, ज्यामध्ये टॉप कॉलेजला तुम्ही ऍडमिशन घेतलं तर यामध्ये गव्हर्नमेंट जॉब, त्यानंतर पीओसी आणि प्रायव्हेट जॉबमध्ये चांगल्या संधी आहे. यानंतर सहा नंबरला आहे मेकॅट्रॉनिक्स, रोबोटिक्स आणि ऑटोमेशन इंजिनिअरिंग. याचा आता भरपूर स्कोप आणि फ्युचरमध्ये पण असणार आहे, त्यामुळे यामध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. जर तुम्हाला मेडिकल क्षेत्रात जायचं असेल तर बायोमेडिकल बेस्ट आहे आणि तुम्हाला एव्हिएशन सेक्टरमध्ये जायचं असेल तर एरोस्पेस इंजिनिअरिंग बेस्ट आहे. आणि आता बारावी आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स नंतर पुढे कशात चांगला स्कोप आहे याची तुम्हाला सविस्तर माहिती मेसेजमध्ये पाहिजे असेल तर हा व्हिडिओ बारावी पास मुलं मुलींना शेअर करा आणि कॉमेंट करा मॅप. त्यानंतर Link तुम्हाला मेसेजमध्ये पाठवून देईल. पण ज्यांनी मला फॉलो केलं असेल त्यांना सी Link सेंड होईल.